नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या म्हणजे 14 जानेवारीच्या भागात पाहणार आहोत की कुसुम चैतन्यला फोन करते आणि तिला काही महत्त्वाची माहिती त्याच्यासोबत शेअर करायची असल्याचे सांगते. चैतन्य त्याला सायलीलाही सोबत आणण्यास सांगतो. जेव्हा ते दोघेही चैतन्यला भेटतात तेव्हा तो त्यांना सांगतो की तन्वी, ज्याला प्रिया देखील म्हणतात, तिने घरात खूप त्रास निर्माण केला आहे. ती घरातील सदस्यांना खूप त्रास देत आहे आणि ही परिस्थिती हाताळण्यासाठी सायलीला परत येण्याचा सल्ला दिला जातो. कुसुम म्हणते की तिला तन्वीविरुद्ध काही पुरावे मिळाले आहेत आणि ती ते सर्वांना सांगणार आहे. सायली आणि अर्जुनचा घटस्फोट घेण्यासाठी तन्वीने आधीच सर्वांना तिच्या बाजूने बोलावले असल्याने चैतन्य त्याला लवकर काहीतरी करायला सांगतो. दरम्यान कुसुम तिची खरी ओळख सर्वांना कळावी म्हणून तन्वीला सर्वांसमोर कसे उघड करायचे याची योजना उघड करू लागते. मित्रांनो, तुम्हाला देखील वाटते की जर तन्वीचा खरा चेहरा सर्वांसमोर यावा तर कमेंटमध्ये रेड हार्ट टाईप करा व आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑल वर सेट करा. दरम्यान कुसुम ठरवते की ती प्रियाचे सत्य सर्वांना सांगेल, जेणेकरून सायलीचे जग कोसळण्यापासून वाचेल. तो सायलीला सांगतो की त्याच्याकडे प्रियाच्या विरोधात अनेक कागदपत्रे आहेत, जी त्याने त्याच्या संशोधनादरम्यान गोळा केली आहेत. हे ऐकून चैतन्य आणि सायली दोघेही आश्चर्यचकित होतात, पण कुसुम त्यांना सांगते की प्रियाने दिवाळीत एका मुलाला पैसे दिले होते आणि ती रविराज किल्लेदारपासून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत होती. चैतन्य असेही आश्वासन देतो की तो अर्जुनला या पुराव्यांबद्दल सांगणार आहे आणि ते दोघे मिळून बनावट तन्वीविरुद्ध मोहीम सुरू करतील. तथापि सायलीने या योजनेला विरोध केला, कारण त्यामुळे केवळ अनावश्यक वाद निर्माण होतील असे वाटले, परंतु कुसुमने स्पष्ट केले की सायलीच्या आरोग्यासाठी हे सर्व आवश्यक होते. कुसुम चैतन्यला मधुभाऊंकडून मिळालेले काही कागदपत्रे दाखवते आणि तिच्या मते हे सर्व प्रियाचे सत्य उघड करण्यास मदत करेल. कुसुमचे एकमेव ध्येय सायलीच्या कुटुंबाला सुरक्षित ठेवणे होते आणि शेवटी तिने हे ध्येय पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. कुसुम मधुभाऊंकडे गेली आणि त्यांना प्रियाबद्दल विचारू लागली. त्याने सांगितले की प्रिया त्याच्याकडे आली होती आणि तुरुंगात गेल्यानंतर रविराजने तिला आपली मुलगी म्हणून स्वीकारले होते. पण कुसुम पुरावे सादर करते की रविराजचा अपघात झाला तेव्हा प्रिया तिथे नव्हती, कारण सायली त्याच दिवशी तिथे आली होती. मधुभाऊंनी त्यांच्याकडे प्रियाचे बालपणीचे फोटो असल्याची पुष्टी केली. मधुभाऊंनी ते फोटो दाखवले तेव्हा सायली म्हणाली की हे तन्वीचे फोटो आहेत. मधुभाऊंनी उत्तर दिले की त्यांनी छोटा तन्वीचा फोटो पाहिलेला नाही, पण ते 100% खात्रीने म्हणू शकतात की हे प्रियाचे फोटो आहेत.
त्यांनी सांगितले की जेव्हा आश्रम हलवण्यात आला तेव्हा त्यांनी सर्व कागदपत्रे सुरक्षित ठेवली होती. कुसुम हे प्रकरण रविराजकडे नेण्याचा निर्णय घेते, पण त्याच वेळी ती चैतन्यला फोन करते आणि त्याला सांगते की त्याचा संशय बरोबर होता. ती स्पष्ट करते की तिला माहीत असलेली प्रिया तन्वी नाही. तिने मधुभाऊंनी गोळा केलेल्या सर्व नोंदींचा उल्लेख केला आणि असेही म्हटले की ती यावेळी प्रियाला सोडणार नाही. कुसुम सर्वकाही आश्वासन देते आणि म्हणते की सायली आणि तिच्या कुटुंबाचे भविष्य सुरक्षित राहावे म्हणून ती या बाबतीत कोणतीही कसर सोडणार नाही. कुसुम सायलीला सांगते की मधुभाऊंनी दाखवलेल्या नोंदींनुसार प्रियाचा फोटो तन्वीचा नाही. त्याने चैतन्यला घरात ठेवलेला तन्वीचा एक फोटो मधुभाऊंसाठी पाठवण्याची विनंती केली. चैतन्य म्हणाला की तो घरी गेल्यावर लगेच फोटो पाठवेल. कुसुम आग्रह करते की प्रियाचे प्रकरण सोडवणे खूप महत्त्वाचे आहे, कारण ती सायली आणि अर्जुनमध्ये मतभेद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. चैतन्य फोटो पाठवल्याचे मान्य करतो आणि म्हणतो की तो पाठवलेले फोटो कुसुमला दाखवेल. लवकरच चैतन्य अर्जुनला तो फोटो दाखवतो आणि त्याला सांगतो की कुसुमला प्रियाबद्दल संशय आला होता. चैतन्य त्याला सांगतो की मधुभाऊंच्या रेकॉर्डमध्ये सापडलेल्या फोटोवरून प्रियाच्या ओळखीत काहीतरी गडबड असल्याचे स्पष्ट होते. तो म्हणतो की कुसुमने त्याला तन्वीचे फोटो पाठवायला सांगितले जेणेकरून ते प्रियाला उघड करू शकतील. हे ऐकून अर्जुन म्हणाला की ही खरोखर खूप मोठी गोष्ट आहे. त्याने असेही सांगितले की प्रियाच्या पायावर तुळशीपत्राचे एक विशेष चिन्ह होते जे त्याने पाहिले होते. कुसुम हे नाकारते. चैतन्य पुन्हा कुसुमला फोन करतो आणि अर्जुनने ओळखलेल्या खुणेचा उल्लेख करतो. कुसुमला लगेच समजले की परिस्थिती आता अधिक गंभीर झाली आहे. कुसुमने स्पष्ट केले की प्रियाच्या रजिस्टरमध्ये तुळशीपत्राची ओळख पटलेली नाही, तर ती खूण सायलीच्या पायावर होती. चैतन्यला आश्चर्य वाटले की हे कसे शक्य आहे. कुसुम तन्वीचा फोटो पाठवायला सुचवते जेणेकरून मधुभाऊंना रहस्य समजेल. अर्जुन विचारतो की त्या फोटोचा तन्वीशी काय संबंध आहे, पण चैतन्य म्हणतो की त्यांना आधी सायलीचा फोटो कोणाशी जुळतो हे शोधावे लागेल. यानंतर दोघेही घरी परतले आणि फोटो कुसुमला पाठवण्यात आला. मधुभाऊंनी फोटो पाहिला आणि म्हणाले की तो सौभालाचा आहे आणि तो तन्वीशी कसा जोडला जाऊ शकतो. कुसुमने मधुभाऊंना समजावून सांगितले की हा सायलीचा खरा फोटो आहे आणि जुन्या ओळखीनुसार हा तन्वी आहे. सौभाला सापडल्यावरही मधुभाऊंना तोच फोटो आहे की नाही याबद्दल शंका होती. कुसुम म्हणाली की आता सर्व काही संपले आहे आणि प्रियावर कठोर कारवाई करण्याची वेळ आली आहे.
तुळशीपत्राचे चिन्ह फक्त सायलीच्या पायावर आहे हे स्पष्ट करण्यासाठी त्याने रजिस्टरच्या सर्व प्रती हव्या असा आग्रह धरला. यावर सायली म्हणाली की तिने कधीही हा मुद्दा उपस्थित केला नाही. कुसुम ठामपणे म्हणाली की आता प्रियाने हे प्रकरण पुढच्या पातळीवर नेले पाहिजे. मित्रांनो, पुढील भागात खूपच अनोखे वळण आहे. तरी पुढील भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉनला ऑल वर सेट करा आणि आम्हाला एक सुंदर लाईक देखील द्या. धन्यवाद.